सातारा बसस्थानकामध्ये युवतीला छेडछाड केल्याच्या प्रकरणातून महिलांनी बस स्थानकातील एका क्लार्कला बेदम चोप दिलाय. युवतीची छेडछाड काढल्यानंतर तिने हा प्रकार आपल्या कुटुंबियांना सांगितला. छेडछाड काढणारी व्यक्तीवर वॉच ठेवून सायंकाळी तो त्या परिसरात दिसताच त्या महिलांनी चोप दिला. अचानक घडलेल्या या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली. यानंतर पोलिसांनी संबंधित क्लार्कला शहर पोलीस ठाण्यात दाखल केले असता त्याच्यावर या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.
दहावी बारावी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा Mumbai college of hotel management साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता तीनशे दहा बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, सातारा.
मोबाईल नंबर शहाण्णव शून्य चाळीस सहासष्ट शून्य शून्य दोन.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.